ऐकलं होतं हा पंढरपूरचा विठोबा त्या नामदेवाबरोबर म्हणे जेवण करतो, त्याच्याबरोबर साक्षात बोलतो, गप्पा मारतो. एवढंच नाही, नामदेव महाराज कीर्तन करायला लागले, थै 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 त्यांच्या कीर्तनात सुद्धा नाचतो. एवढा सारा महिमा ऐकला आणि अशा महान भक्तांची आता भेट घेतली पाहिजे असा विचार करून ही चारी भावंड निघाली. आणि आपल्याबरोबर देव जेवतो, आपल्याबरोबर खेळतो, आपल्या कीर्तनात नाचतो, याचा थोडासा अहंकार नामदेव महाराजांना झाला होता. बघा बरं, नामदेव महाराजांना थोडासा अहंकार झाला होता. देव माझ्याशी बोलतो, देव माझ्या ताटात जेवतो, देव माझ्या कीर्तनात नाचतो. आणि म्हणून तेही जरा अनेक साधू संत भक्त नामदेव महाराजांना भेटायला यायचे, त्यांच्या दर्शन घ्यायचे. जशा पांडुरंगाच्या दर्शनासाठी रांगा लागतात ना, तशा नामदेवरायांच्या दर्शनासाठी रांगा लागायला लागल्या. आणि बाबा लोकांचे जास्त दर्शन लोकांनी घेतले ना, बाबा असे टम फुगतात, तसे नामदेव महाराज थोडेसे फुगले. ही चारी भावंड गेली त्यांच्या दर्शनाला. पहिल्यांदा निवृत्तीनाथ महाराज पुढे आले, नामदेव महाराजांचं दर्शन घेतलं. पण झालं असं, नामदेव महाराजांनी प्रति नमस्कार केला नाही. ऐका बरं, प्रति नमस्कार केला नाही. मुक्ताबाईनं हे लांबून पाहिलं. पुन्हा ज्ञानेश्वर महाराज पाया पडायला आले, दर्शन घेतलं, पण यांनी प्रति नमस्कार केला नाही. सोपान काका आले, दर्शन घेतलं, तरी सुद्धा प्रति नमस्कार केला नाही. उलट दोन वर हात करून आशीर्वाद दिला. कुणी? नामदेव महाराजांनी. आणि मग मात्र मुक्ताबाईला वाटलं नामदेवाला जरा जास्तच ग झालाय वाटतं. मुक्ताबाई अशा रागाने पाहायला लागले नामदेवाकडं. तिघं भावंड पाया पडले, पण मुक्ताबाई पाया पडायला तयार नाही, अशा खोतून बसल्या. नामदेवाला वाटलं सारे पाया पडले, ही का पाया पडत नाही? नामदेवाने कान्या डोळ्यानं तिच्याकडं पाहिलं आणि तिनं अगदी रागानं नामदेवाकडं पाहिलं. दोघंही एकमेकाकडं, हा ते मारके बैल कसे तुंबलेले असतात तसे एकमेकावर असे तुंबले. बराच वेळ अगदी 2 मिनिट निघून गेले, 3 मिनिट झाले, 4 मिनिट झाले, 5 मिनिट झाले. मुक्ताबाई दर्शन घेत नाही आणि नामदेवराय तिच्याकडे पाहिल्याशिवाय राहत नाही. निवृत्तीनाथ दादांनी ओळखलं आणि निवृत्तीनाथ दादा मनामध्ये विचार करतायत, आता हवामान खात्याचा अंदाज जरा बिघडलाय वाटतं, म्हणजे मुक्ताबाईचा. आता मुक्ती काहीतरी बोलल्याशिवाय राहणार नाही. आणि दादा बोलायला लागले, मुक्ते अगं महाराजांचं दर्शन घे, सारवा सारव करण्यासाठी पहा, अगं महाराजांचं दर्शन घे.
हे नामदेव महाराज फार मोठे आहेत बरं. सारे हिंदुस्थानातले लोक यांचं दर्शन घेण्यासाठी अगदी रांगा लावलेल्या असतात. हे सामान्य महाराज नाहीत, फार मोठे महाराज आहेत. हा, महंत आहेत. लोक यांच्या नावापुढे प लावतात, परमपूज्य. लोक यांच्या नावापुढे पू लावतात, लोक यांच्या नावापुढे गला उकर लावतात. अगं फार मोठे महाराज आहेत बरं. आणि खरं सांगू, फार कीर्तनाच्या तारखा असतात बरं का यांना. हा, डायरी यांची रिकामी नसते मुक्ते. अगं दिवसातून 3-3 तारखा. कशाच्या? कीर्तनाच्या. दिवसातून 3-3 कीर्तनाच्या तारखा. ती मुक्ताबाई होती, ती म्हटली याच्या कीर्तनाच्या तारखा काय पाहता दादा, याच्या परमार्थाच्या खारका झाल्यात ते पहा. हा का? आणि मग मुक्ताईच्या तोंडामधून सनसनीत उत्तर बाहेर पडलं, अरे अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार नाही गेला. देवाच्या शेजारी राहतो आणि अजून अहंकार गेला नाही. अरे वारकऱ्यांना वारकऱ्याच्या पाया पडावा हा नियम असताना सुद्धा आज पायावर वाकत नाही नामदेवा. आणि त्या ठिकाणी मुक्ताई म्हणते, गोरोबा काका आता कच्चा आणि पक्क ठरवण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही ज्याप्रमाणे मडके घडवताना, गाडगे घडवताना हातामध्ये थापटणं घेऊन कच्चं की मडकं पक्क हे पाहताना, तसं आता हातामध्ये थापटणं घ्या आणि या ठिकाणी या साऱ्यांची डोकी तपासा, कोण कच्चा आणि कोण पक्क. नामदेवरायांना राग आला, पण करणार काय, हा अपमान होईल या भीतीनं त्या ठिकाणी शांत उभा राहिले. आणि गोरोबा काकांनी हातामध्ये थापटणं घेतलेलं आहे. सारे संत असे रांगेमध्ये बसवलेले आहेत आणि साऱ्यांच्या डोक्यामध्ये गोरोबा काकांनी ते थापटणं मारायला सुरुवात केलेली आहे. निवृत्तीनाथ दादांच्या डोक्यामध्ये मारलं, खन आवाज आला. ज्ञानोबारायांच्या डोक्यामध्ये मारलं, खन आवाज आला. हा, सोपानाच्या डोक्यामध्ये मारलं, खन्न आवाज. मुक्तीच्या डोक्यामध्ये खन्न आवाज. बाकी सारे संत होते ना, साऱ्यांच्या डोक्यामध्ये आवाज खन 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 असा यायचा. पण जेव्हा नामदेवाच्या डोक्यामध्ये मारलं, भटकन आवाज आला हे असा. आणि मग त्या ठिकाणी एका क्षणात मुक्ताईच्या मुखातून उद्गार बाहेर निघाले, नामा कच्चा रे कच्चा.
नामा कच्चा रे कच्चा. मारल्याबरोबर डोक्यामध्ये टेंगळ आलं, लाज वाटली, अपमान झाला आणि संत मेळ्यामध्ये बसलेले नामदेव महाराज पळून गेले. रावळामध्ये विठ्ठलाचे पाय पकडले, चरणाला मिठी मारली, मोठ्या मोठ्यानं रडायला लागले. देवाने विचारलं, नामा का रे रडतोस? कुणी मारलं का? कुणी वाईट बोललं का? हो ना देवा, ते आळंदीची कोण मुक्ती आली आणि मला म्हणते कच्चा नाम्या, नाम्या कच्चा रे कच्चा, नाम्या कच्चा रे कच्चा. देवा खरंच मी कच्चा आहे का हो? नामदेवाचं बोलणं अगदी लढीवाळ. दोघांमधलं नातं एवढं घनिष्ठ, व्यागळं आणि वेगळं आहे ना. ज्याप्रमाणे लेकरू आपल्या आई बरोबर लढीवाळपणा करतं ना, तसे नामदेव महाराज श्री विठ्ठलाबरोबर लढीवाळपणा करायचे. आणि नामदेव महाराज म्हणतात, देवा खरंच मी कच्चा आहे का? खरंच मी कच्चा आहे देवा? देव म्हटले, नामा खरंच तू कच्चा आहेस. आणि कसं? नामदेव महाराज, कसं मी कच्चा आहे? आणि मग देवाने सांगितलं, नामा ऐक, ज्या माणसाला देवाचं खरं स्वरूप अजून कळलं नाही ना, तो कच्चा आहे. ज्याला या विश्वामध्ये पसरलेला देव दिसत नाही ना, तो अजून कच्चा आहे. ज्याला या विश्वामध्ये देवाचं दर्शन होत नाही ना नामा, तो अजून कच्चा आहे. जोपर्यंत तू मला ओळखत नाहीस तोपर्यंत तू कसा आहेस? कच्चा आहेस. कोण म्हणताय? देव म्हणतात. कुणाला म्हणतात? नामदेवाला. आपला काही संबंध नाही त्याच्याशी. जोपर्यंत तू मला ओळखत नाहीस नामा, तोपर्यंत तू कच्चा आहेस. नामदेव महाराज म्हणले, देवा मी तुला ओळखत नाही असं कसं? मी तुला चांगला ओळखतोय. आणि मग देवाने ठरवलं आता याची परीक्षा घ्यायची. देवानं स्वतः घिसाड्याचं रूप घेतलं. रखुमाबाईला सांगितलं तुम्ही घिसाडीन व्हा. चार वेद होते त्यांना सांगितलं तुम्ही चार कुत्रे व्हा. जो गरुड होता त्याला सांगितलं गरुडा तू गाढव हो. सहा शास्त्राला सांगितलं तुम्ही सहा बोकडं व्हा. आणि 18 पुराणांना सांगितलं तुम्ही 18 कोंबडे व्हा. एक घिसाडी, दोन घिसाडीन, तीन गाढव, चार कुत्रे, सहा बोकडं आणि 18 कोंबडे. एवढा सारा परिवार घेऊन पांडुरंग परमात्मा चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये गेले. दुपारची वेळ होती, नामदेव महाराज त्या ठिकाणी आले होते स्नान करण्यासाठी. आणि तेवढ्या वेळामध्ये भगवान म्हणाले, रुक्मिणी भूक लागली, जरा जेवायला काहीतरी पटकन करा. म्हणजे घिसाडी घिसाडणीला म्हणाला, अगं भूक लागली, जरा जेवायला पटकन काही करा.
ती म्हणली काय करू आज जेवायला? घिसाडी म्हणाला काहीच करू नकोस, जरा चुलीवर हंडा ठेव आणि ते गाढव काप आणि टाक त्यात. आता ते घिसाडीनंच तिनं ते गाढव धरलं, चरकन चिरलं आणि हंड्यामध्ये टाकलं. म्हणले अगं बाई पण हंडा अजून भरला नाही. घिसाडी म्हणला नाही भरला, ते कुत्रे आहेत ना म्हणला, 4 कुत्रे काप आणि टाक त्यात. तिनं ते चारही कुत्रे कापले, टाकले त्यात, तरी हंडा भरला नाही. ती म्हणली अहो हंडा अजून रिकामा आहे. असं का? ते 6 बोकडं आहेत ना म्हणला, काप टाक त्यात. तिनं पुन्हा ते 6 बोकडं कापले, त्यामध्ये टाकले, तरी हंडा भरला नाही. अहो हंडा भरला नाही. शेवटी घिसाड्यानं सांगितलं हे कोंबडेत ना, काप टाकत्यात. तिनं ते सारे कोंबडे चराचरा कापले आणि त्या हंड्यामध्ये टाकले, तरी सुद्धा हंडा भरला नाही. घिसाडीन म्हणते अहो अजून हंडा भरला नाही. घिसाडी म्हणला मग आता एक कर, ते पोरग दिसतं ना तिथं बसलेलं म्हणजे नामदेव महाराज, त्याला धर काप आणि टाक. आणि हे नामदेव महाराजांनी ऐकलं, त्यांना वाटलं आता आपलं काही खरं नाही, आता भांड्यामध्ये जाण्याचा कार्यक्रम पक्का आहे. जे नामदेव महाराज चिंगाट पळाले का नाही, त्यांचा मायबाप एकच विठ्ठल. विठ्ठलापाशी आले, चरणाला कडकडून मिठी मारली. विठ्ठला थोडक्यात बसवलं म्हणला, आज काही खरं नव्हतं, कापून हंड्यामध्ये चाललो होतं म्हणला, पण जगून वाचून आलो, देवा काय रे माझ्यावर वेळ आली. विठ्ठल म्हणले नामा जरा वर बघ. वर पाहिलं, घिसाड्याचं रूप कायम होतं, तो घिसाडी दिसला. घिसाडी दिसल्यावर तिथूनच चिंगाट पळा. अरे बापरे म्हणले, हे काही जरा वेगळंच झाले आज. आणि जेव्हा नामदेव महाराज पळायला लागले तेव्हा देवानं हाक मारली, नामा घिसाडी नाही मी आहे, नाही ना ओळखलंस? आणि मग नामदेवानं कबूल केलं, देवा खरंच मी तुम्हाला ओळखलं नाही. आहेस की नाही कच्चा बोल? हो देवा मी खरंच कच्चा आहे, काय करू आता? देवानं सांगितलं औंढ्याला जा, त्या ठिकाणी विसोबा खेचर नावाचे महान साधू आहेत, त्यांच्याकडून अनुग्रह घे आणि देव काय असतो याची प्रचिती तेव्हा तुला आल्याशिवाय राहणार नाही. नामदेव महाराज औंढ्याला गेले. ती सर्व इतिहास तुम्हाला माहीत आहे, मी आता पुढे लांबवत नाही, कारण काय असतं आपला एक नियम आहे माझा, कोणताही विषय समोर घेतल्यानंतर साईटला कधीही जायचं नाही. ज्ञानोबारायांची कथा म्हटलं की तुम्हाला ज्ञानोबाच सांगणार, तुकोबा म्हटलं की तुकोबाच सांगणार. छत्रपती शिवरायांच्या जयंतीला फक्त शिवरायच, मध्ये दुसरं काहीच येणार नाही. ज्या अभंगाचं चिंतन त्याच अभंगाचं केलं पाहिजे. आणि म्हणून मी आता नामदेवरायांच्या चरित्राकडे न जाता पुनश्च एकदा इकडे येतो. ते नामदेवराय औंढ्याला गेले.
गुरुकडून मंत्र मिळाला, ईश्वराची अनुभूती सर्व या विश्वामध्ये कशा प्रकारे आहे ती झालेली आहे आणि या संपूर्ण जगामध्ये आता त्यांना देव दिसायला लागलेला आहे. पूर्वी फक्त विटेवरचा उभा असलेला विठ्ठलामध्येच त्यांना देव दिसायचा, पण जेव्हा साधू बोध होऊन परत नामदेवराय आले तेव्हा कुत्र्यामध्ये सुद्धा नामदेवरायांना देव दिसला. आणि कुत्र्याच्या मागे तुपाची वाटी घेऊन पळतात, ए देवा अरे कोरडी का पोळी खातोस, थोडंसं तूप घे. ते नामदेव महाराज आहेत. अशा प्रकारे बोध संपन्न होऊन परत आले.